श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार कसे करायचे, त्याचे नियम काय आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण पाहतो की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रताचे नियम काय आहेत. ओम श्री महालक्ष्मी नमः. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणारे व्रत वैकल्याला फार महत्त्व आहे. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासिनी महिलांसाठी विशेष असतो. शास्त्रीय व्रतापैकीच मार्गशीर्ष गुरुवारचे हे लक्ष्मी व्रत असून या व्रताची देवता नारायण समेत लक्ष्मी आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती हे व्रत आणि सण उत्साहाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थनासुद्धा आपण माता लक्ष्मीकडे करत असतो. मार्गशीर्ष गुरुवार व्रतास सुरुवात महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून करावी व व्रताचे उद्यापन मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावे. हे व्रत कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुष करू शकतात. उपवास करणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. मार्गशीर्ष महिना उपवास करणाऱ्या महिला संपूर्ण मार्गशीर्ष महिना मांसाहार करत नाहीत. हा महिना संपूर्ण श्रावण महिन्याप्रमाणे पाळला जातो. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. या मार्गशीर्षच्या दिवसामध्ये प्रत्येक गुरुवारी व्रत करत संपूर्ण दिवस उपवास धरतात. एक व्रतकथा आवर्जून वाचली जाते. एकूण 4 गुरुवारी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत केले जाते. लक्ष्मी मातेची पूजा करून तिला नैवेद्य अर्पण केला जातो. कुमारिका आणि सुवासिनी महिला हे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असतात. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं.
व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखाद्या गुरुवारी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. व्रताच्या दिवशी वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे अपशब्द वापरू नये. गुरुवारी पहाटे लवकर उठून आंघोळ करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी जरूर काढावी. त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावले अवश्य काढावी. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारी असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलावून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक एक केळ, 1 रुपया देऊन हळदी कुंकू द्यावे. प्रत्येक गुरुवारी सकाळी उठल्यावर दरवाजाला आंब्याच्या पानाचा तोरण लावावे. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन न विसरता करावे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे गुरुवारी महिला केस धुवत नाहीत, तेव्हा आपण बुधवारी केस धुवू शकतो. गुरुवारी महिलांनी केस धुवू नयेत. जर का तुम्हाला अडचण असेल आणि गुरुवारी जर का तुमच्या पिरियडचा अडचणीचा पाचवा दिवस असेल तर तुम्ही गुरुवारी केस धुवून मग व्रत पूजा करू शकतात. पूजा करत असताना ओम महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचा सतत आपल्याला जप करत राहायचा आहे. गुरुवारच्या व्रताच्या दिवशी पूजा पाठ करताना महिलांनी काळे वस्त्र परिधान करू नयेत. त्याचप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी देखील काळे वस्त्र घालून उद्यापन करू नये. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम महालक्ष्मी.